नमस्कार, shree swami samarth. अवधूत चिंतन shree गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत गुरुप्रतिपदेबद्दल. तर नरसिंह सरस्वती महाराजांना या दिवशी काय नैवेद्य दाखवायचं, पूजा कोणती करायची आणि कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं, तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला guru pratipada असे म्हणतात. तर आपल्या स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणजे नरसिंह सरस्वती महाराज शैलगमनात गेले होते आणि ह्याच दिवशी ते कर्दळी वनात जाऊन गुप्त झालेले होते. तर अकोला जिल्ह्यातील लाडकरंजा येथील आई अंबाभवानी आणि वडील माधव यांच्या पोटी नरसिंह सरस्वती महाराजांनी जन्म घेतलेला आहे. तर जन्मतःच ओंकार जपून मौनी धरिले तुम्हीच ना. तर ह्या अंतर जन्म झाल्यापासून ते ओंकार हा शब्दाचा उच्चार करत होते आणि त्यांची मुंज केल्यानंतरच ते बोलू लागले. तर त्यांचा जेव्हा जन्म झाला तर तेव्हा ते रडलेच नाही, फक्त ओंकार ह्या शब्दाचा उच्चार ते करू लागलेले होते. हा तुम्हाला माहीतच असेल की नरसिंह महाराजांनी 150 वर्षे भ्रमंती केली आणि 100 वर्षे त्यातील त्यांनी भारतभर भ्रमण केले आणि 50 वर्षे shree क्षेत्र गाणगापूर येथे होते आणि गाणगापूरला असतानाच त्यांनी तेथे तीर्थक्षेत्राची निर्मिती केली आणि गाणगापूरवरून त्यांनी अवतार संपवला नाही, तर त्यांनी कर्दळी वनात जाऊन ते गुप्त झाले आणि आपल्या भक्तांसाठी त्यांनी निर्गुण पादुका हे तिथे ठेवून गेले. तर या दिवशी आपल्याला काय सेवा करायच्या, काय नैवेद्य करायचा, तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीला सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला 8ची भोपाळी आरती किंवा 10:30ची महानैवेद्य आरती करायची किंवा संध्याकाळी 6:30ची आरती, जे तुम्हाला जमेल ती आरती तुम्ही या दिवशी करायची आहे. तर तुम्हाला गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती, नृसिंह सरस्वती महाराजांची आरती आणि आपल्या स्वामी महाराजांची आरती करायची आहे. तर आपल्याला नैवेद्य श्रावणी घेवडा त्याची भाजी बनवायची आहे, कारण गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायात देखील असं सांगितलं आहे की घेवड्याच्या भाजीचं खूप महत्त्व आहे आणि आपल्या स्वामी महाराजांना आणि नरसिंह महाराजांनाही देखील घेवड्याची भाजी खूप आवडते. त्याच्यामुळे ही भाजी तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवायचीच आहे. आणि बेसनाचे लाडू देखील या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवताना तुम्ही आरती करतानाही नैवेद्य दाखवू शकता आणि जर तुम्ही नंतरही नैवेद्य दाखवला तरी तो 15-20 मिनिटांनी तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालेल. पण जो लाडूचा नैवेद्य आहे तर तुम्ही सकाळी नैवेद्य दाखवला तर अख्खा दिवस आणि रात्र तुम्हाला तो लाडू म्हणजेच तो नैवेद्य तसा झाकून ठेवायचा आहे स्वामी महाराजांच्या पुढे.
आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. त्या दिवशी तो तुम्हाला खायचा नाहीये, कारण त्याचं एक महत्त्व आहे की जेव्हा नरसिंह महाराज आपल्या शैलगमनात जाणार होते तेव्हा भक्तांनी त्यांच्यासाठी लाडू दिलेला होता. तर तेच लाडू घेऊन, बेसनाचा लाडू घेऊन ते शैलगमनात गेलेले होते असं म्हणतात. तर तुम्हाला हे करायचंच आहे. आणि कोणती सेवा करायची तर गुरुचरित्राचा 91वा अध्याय आणि 52वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. जर तुमच्या घरात मासिक अडचणी किंवा म्हणजेच विठाळ किंवा सुतक वगैरे आलेलं असेल तर तुम्हाला या सेवा करता येणार नाही. तर तुम्ही हे सेवा सगळ्या श्रवणही करू शकता त्या दिवशी. किंवा जर तुमच्या घरात अजून कोणी करणार असेल, जर तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल तर तुम्ही ही सेवा कोणाकडूनही करून घेऊ शकता, घरातल्यांकडून. तर ही सेवा तशी केली तरीही चालते. फक्त एवढंच की सेवा करताना तुम्हाला मोठ्या आवाजात वाचन करायचं आहे, कारण हा म्हणजे आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते ती घराच्या बाहेर जाते आणि आपल्या आपल्या आवाजाने आपला आवाज हे बाकीच्यांनाही ऐकू यावा एवढ्या मोठ्या आवाजात तुम्हाला हे वाचन करायचं आहे. आणि एवढंच फक्त की जेव्हा आपण घेवड्याची भाजी करणार आहोत तर त्या घेवड्याची भाजी ही आपल्याला मीठ मसाला एवढंच टाकून करायचे आहे, वाफवून करायचे आहे, त्यात कांदा लसूण घालायचा नाहीये, तर ते आपल्याला वर्ज्यच करायचं आहे. आणि तुम्हाला अजून एक सेवा मी सांगत आहे, तर तुम्हाला या दिवशी navnath ग्रंथाचंही पारायण करायचं आहे. तर ते तुम्ही 900 श्लोकी navnath भक्तिसार या ग्रंथाचंही पारायण तुम्ही करू शकता. तर आपण गुरुचरित्राचं जसं पारायणाच्या अटी आहेत तसंच याही ग्रंथाच्या अटी आहेत. जर तुम्ही 9 दिवसाचं पारायण करत असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या अटी पाळायलाच लागणार आहेत. आणि जर तुम्ही रोज एक एक अध्याय वाचत असाल तर तुम्हाला कोणत्याही अटी पाळल्या नाहीत तरी चालतील. फक्त तुम्हाला एवढंच की navnath ग्रंथाचं पारायण करताना तुम्हाला काळे कपडे घालायचे नाहीयेत, कांदा लसूण हे वर्ज्य करायचं आहे, तो खायचा नाहीये. आणि तुम्हाला कोणाच्याही घरी जायचं नाहीये किंवा तुम्हाला खाली झोपायचं आहे, बेडवरती खुर्चीवरती तुम्हाला बसायचं नाहीये, तर तुम्हाला खाली चटईवरती झोपावं लागणार आहे जर तुम्ही 9 दिवसाचं पारायण करत असाल तर. आणि जर तुम्हाला रोज एक अध्याय वाचायचा असेल तर यावेळी तुम्हाला कोणतेच नियम अटी नाही आहेत का पाळायचे. आणि महत्त्वाची एक गोष्ट की तुम्हाला जर तुम्ही साडी घालून जर या ग्रंथाचं वाचन करत असाल तर असं म्हणतात की आपल्या परकरला जी नाडी असते ना, गाठ असते, तर ती नको आहे आपल्याला. कोणती आडी किंवा गाठ हे पारायण करताना आपल्याला नको असतं. त्याच्यामुळे शक्यतो तर तुम्ही साडी घातली तर ते गाठ सोडायची आहे तुम्हाला आणि केसांना हे रबर किंवा वेणी घातली तर ते वेडेच असतात, म्हणून आपल्याला हे वेडे घालायचे नाही आहेत. तर तुम्ही केस मोकळे सोडूनही हे करू शकता, वाचन करू शकता. आणि ड्रेस किंवा जे काही साडी घालणार आहे ते काळ्या कलरची तुमची नसावी. आणि जर तुम्ही navnath ग्रंथाचं पारायण केलं तर तुम्हाला 9 दिवसाचं जर तुम्ही पारायण केलं असेल तर तुम्हाला 9 मुले हे जेवायला घालायचे आहेत. असं म्हणतात की जर तुम्ही केंद्रात किंवा मठात पारायण करत असाल तर तुम्हाला हे काही करण्याची गरज नाही लागत, पण जेव्हा तुम्ही घरी पारायण करता तर तुम्हाला हे सगळे नियम अटी पाळावेच लागतात. आणि तुम्हाला हे पारायण 9 दिवसाचं जर तुम्ही केलं तर तुम्हाला 9, 11, 36 किंवा 1 असं दिवसाचं जर तुम्ही पारायण करत असाल ना तर तुम्हाला ह्या सगळ्या नियम अटी पाळाव्याच लागणार आहेत. आणि हे पारायण झाल्यानंतर ना तुम्हाला उडदाचे वडे याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि 9 मुले तुम्हाला जेवायला घालायचे आहेत पारायणाच्या सांगतेच्या दिवशी. असं तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. कारण असं म्हणतात की जेव्हा तुमच्या घरात कोणी करणी बाधा केलेली असेल किंवा बाहेरील बाधा असेल तुमच्या घरात किंवा कोणी कंटिन्यू आजारी पडत असेल तर हे पारायण आपल्याला 36 वेळा, 11 वेळा किंवा एक वेळाही 9 वेळाही करायचं असतं. कारण जेव्हा आपल्याला प्रखर कोणताही त्रास असतो तर तेव्हा 36 पारायणाचा देखील खूप मोठा साक्षात्कार आहे असं मानलं जातं. कारण आपले नृसिंह महाराज आपल्याला ह्या पारायणाच्या दरम्यान जेव्हा आपण संकल्पित पारायण करतो ना तर त्यांचं आपलं संरक्षण, नवनारायणचं संरक्षण आपल्याला राहतं असंही म्हणतात या दिवशी पारायण करताना तुम्हाला. आणि जर तुम्ही एक दिवसाचं जर पारायण करत असाल ना तर तुम्हाला कोणतेही नियम अटी नाही पाळले तरीही चालेल किंवा तुम्ही 9 मुलांना जेवायला नाही घातलं तरीही चालेल. फक्त तुम्हाला हे पारायण करत असताना संकल्पयुक्त तुम्हाला हे नियम पाळावेच लागणार आहेत. आणि हे पारायण करताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पूर्णपणे पालन करायचं आहे तुम्हाला आणि मांसाहार कटाक्ष वर्ज्य करायचं आहे तुम्हाला या दिवसात. आणि जर तुम्ही रोज एक पारायण करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पारायण नाही केलं तरीही चालेल. म्हणजेच रोज एक अध्याय जर तुम्ही पठण करत असाल ना तर तुम्हाला कोणतेही नियम अटी नाहीत. म्हणजेच ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही तुम्ही चालू शकते. फक्त एवढंच की तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये या दिवसात. आणि 9 दिवसाचं किंवा 36 दिवसाचं संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचंही पालन करायचं आहे. मेन म्हणजे तुम्हाला दुसऱ्याचं अन्न खायचं नाहीये, ते कटाक्ष पाळायचं आहे. आणि जरी तुमच्याकडून ते खाणं झालं तर तुम्हाला गायत्री मंत्राचा नामजप हे करायचंच आहे. कारण असं म्हणतात की जेव्हा आपण दुसऱ्याचं अन्न ग्रहण करतो आणि तेव्हा तुम्हाला गायत्री मंत्राचं हे पठण करावंच लागतं. आणि दुसरी एक सेवा आहे, तर या दिवशी गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्हाला navnath मंत्र या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे किंवा तुम्ही 11 माळीही जप करू शकता. आणि आपल्या स्वामी महाराजांचंही नामजप करायचं आहे shree swami samarth. तर आता मी navnath मंत्राचं तुम्हाला navnath मंत्र सांगते. तर गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अठभंग कानी भमछिंद्राध्या चौरंगी रेवानक भद्री सध्या बुभ्या बुभुर्भ navnath सिद्ध्या हा navnath महाराजांचा मंत्र आहे. तर तुम्ही एक माळ किंवा 11 माळ ही तुम्ही या दिवशी करायच्याच आहेत. तरच आपल्यावरती असं म्हणतात की navnath महाराजांचा, नवनारायणचा आपल्यावरती आशीर्वाद राहील या दिवशी. आणि जे काही वाईट बाधा आहे किंवा कोणी करणी बाधा केलेली आहे तर त्यापासूनही आपली सुटका होऊ शकते. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन, तर तिथूनही तुम्ही घेऊ शकता. हा मंत्र आपल्या नित्यसेवा पुस्तकात देखील आहे.
आणि आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की ह्या सर्व सेवा करताना तुम्हाला 12 ते 12:30 या दरम्यान ह्या सेवा करायच्या नाही आहे तुम्हाला. तर ते तुम्हाला 4च्या आत, सकाळपासून ते 4च्या आत तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत आणि 12 ते 12:30 या दरम्यान तुम्हाला कोणत्याही सेवा करायच्या नाही
आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.